बरं झालं बाबांनो आला, मला वाटलं सगळी शिंदे गटात गेली काय की. पानटपरीवर बसणाऱ्या माणसाला, रिक्षा चालवणाऱ्या माणसाला, कॉलेजमध्ये यांना दाखवू आता खपटाच्या आड गेल्यावर यांना दाखवू. झालं बाबांनो आला, मला वाटलं सगळी शिंदे गटात गेली काय की. आपण खोक्या पेटीतले नाव म्हणून गाडीचा काही संबंध नाही. नाव राहिलं का नाही विचारलं का माहिती आहे का? एखाद्याचं नाव राहिलं आणि गेलं उद्याच्याला शिंदे गटात तर करायचं काय? पानटपरीवर बसणाऱ्या माणसाला, रिक्षा चालवणाऱ्या माणसाला, कॉलेजमध्ये काम करणाऱ्या माणसाला, अरे ज्याच्या चार पिढ्यात सुद्धा ग्रामपंचायतचा साधा सरपंच किंवा ग्रामपंचायतचा सदस्य नव्हता, अशा सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या लेकराला आमदार, खासदार, मंत्री ज्या बाळासाहेब ठाकरेंनी केलं, त्या बाळासाहेब ठाकरेंना जर मनात आलं असतं तर काही होता आलं असतं, कुठलंही पद मिळालं असतं. पण ह्या गोरगरीब कुटुंबातील पोरं आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा सभापती ही करायचं काम मला वाटते पूर्ण देशात जर कुणी केलं असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आणि त्यांनी केलेल्या कामाला काय उत्तर दिलं? उद्धवजी ठाकरे साहेबाला बाबांनो स्वतः मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, बिलकुल नव्हतं. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं डाव चालू केला, शिवसेनेचे उमेदवार जिथं उभे आहेत ती पाडायचा प्रयत्न केला, जी गोष्ट अमित शहाजी आणि उद्धवजी ठाकरे साहेबांच्या दोघांमध्ये ठरली होती ती गोष्ट त्या ठिकाणी नाकारली. मला तुमच्या सगळ्याला विचारायचं आहे, उद्धवजी ठाकरे साहेब माणूस तुम्हाला वाटतंय का खोटं बोलाल म्हणून? मी कधीच उद्धवजींना राजकारणी मानत नाही. अतिशय प्रामाणिक, निस्पृह माणूस, जो शब्द दिला तो तडीला नेणारा माणूस. त्या माणसाला दिलेला शब्द जेव्हा स्वाभिमानी माणसाला जेव्हा खोटं काढलं जातं तेव्हा स्वाभिमानी माणूस स्वस्थ बसत नाही. म्हणून महाविकास आघाडीचा प्रयोग उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला. आणि हा प्रयोग केल्याच्या नंतर या महाविकास आघाडी सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून सुद्धा तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदेला त्या ठिकाणी नाव दिलं होतं उद्धवजी ठाकरे साहेबांनी. पवार साहेब म्हणले की ह्या मंत्रिमंडळामध्ये अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत, पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार माजी उपमुख्यमंत्री आहेत, अनेक सिनियर माणसं आहेत. ती माणसं काही ह्या नावाच्या पुढे काम करणार नाहीत आणि म्हणून उद्धवजी तुम्हालाच मुख्यमंत्री व्हावं लागल. म्हणून उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले. बाबानो, स्वतःला व्हायचं नव्हतं. आणि त्या बाळासाहेबाच्या लेकराला त्या वर्षा बंगल्यावरनं मातोश्रीकडे येत असताना या सामान्य घरातला माणूस, ज्याचा राजकारणाशी संबंध नव्हता, ती माणूस सुद्धा अश्रू डाळत होता, रडत होता, दाय मोकलून रडत होता। ज्या बाळासाहेबांनी या सामान्य लेकराला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री केलं, आज तीच माणसं बाळासाहेबाच्या लेकराला त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीहून खाली खेचत असतील तर मला भावानो तुम्हाला विचारायचंय, यांना काय शिक्षा द्यायला पाहिजे सांगा मला तुम्ही बाबानो, काय शिक्षा द्यायला पाहिजे यांना? यांना दाखवू आता खपटाच्या आड गेल्यावर, यांना दाखवू की खपटाच्या आड गेल्यावर सामान्य माणसाची ताकद काय असते।